मंडळी, आज आपण पोस्टाच्या बचत खात्याची संपूर्ण माहिती बघणार आहोत, ज्याचा उपयोग आपल्याला अनेक प्रकारे होतो. बँक गावोगावी नसतात, पण पोस्ट ऑफिस गावोगावी असतात, त्यामुळे खातेदारांना त्याची सुविधा सहजपणे उपलब्ध होते. तसंच पोस्टाच्या बचत खात्याचा अनेक सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी सुद्धा उपयोग होतो. आज आपण बघणार आहोत पोस्ट ऑफिस बचत खातं सुरू करण्याची पात्रता, खात्याचे प्रकार, ठेवींचे आणि व्याजाचे नियम, नॉमिनेशन आणि अजून बरीच माहिती. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात आधी बघूया खातं सुरू करण्याची पात्रता काय आहे, म्हणजे खातं कोण सुरू करू शकतो. पोस्ट ऑफिस बचत खातं कुठलाही भारतीय नागरिक जो भारतात राहतो तो सुरू करू शकतो. अनिवासी भारतीय मात्र पोस्ट ऑफिस बचत खातं सुरू करू शकत नाहीत. अल्पवयीन व्यक्तीचं खातं सुरू करायचं असल्यास त्यासाठी एका कायदेशीर पालकाची आवश्यकता असते. हे कायदेशीर पालक म्हणजे शक्यतो आई किंवा वडीलच असू शकतात. मात्र इथे एक तरतूद अजून आहे की अल्पवयीन व्यक्तीचं वय 10 वर्षांपेक्षा जास्त असेल तर ती व्यक्ती स्वतः खातं सुरू करू शकते आणि चालवू सुद्धा शकते, म्हणजे खात्यातील व्यवहार ती व्यक्ती स्वतः करू शकते. खातं सुरू करताना नॉमिनेशन अनिवार्य आहे. तसंच अल्पवयीन खातेदाराच्या वयाची 18 वर्ष पूर्ण झाल्यावर त्याची पुन्हा एकदा KYC करून घ्यावी लागते. त्यासाठी आवश्यक कागदपत्रसुद्धा सादर करावी लागतील, ज्यामध्ये नवीन खातं सुरू करण्याचा फॉर्म, वयाचा पुरावा, पासपोर्ट आकाराचे 2 लेटेस्ट फोटो, पत्त्याचा पुरावा आणि पासबुक इत्यादी कागदपत्र सादर करावी लागतील. आता बघूया खात्याचे प्रकार. पोस्ट ऑफिस बचत खातं 2 प्रकारचं असू शकतं, एकल खातं किंवा एका व्यक्तीचं खातं आणि संयुक्त खातं. पोस्टामध्ये एका व्यक्तीच्या नावे जास्तीत जास्त एकच बचत खातं असू शकतं. संयुक्त खातं असेल तर ते एकापेक्षा जास्त व्यक्तींचं असेल. संयुक्त खात्यातील खातेदाराचा मृत्यू झाला आणि हयात खातेदार हा त्या खात्यातील एकमेव खातेदार राहिला असेल आणि त्याच्या नावे आधीच एक एकल खातं असेल तर हे संयुक्त खातं बंद करावं लागेल. तसंच एकल खात्याचं संयुक्त खात्यात रूपांतर करता येत नाही किंवा संयुक्त खात्याचं सुद्धा एकल खात्यात रूपांतर करता येत नाही. आता बघूया ठेवींचे नियम. पोस्ट ऑफिस बचत खातं सुरू करण्यासाठी किमान रक्कम 500 रुपये भरावे लागतात आणि किमान शिल्लक म्हणजे मिनिमम बॅलन्ससुद्धा 500 रुपये ठेवावा लागतो. म्हणजे तुमच्या खात्यात किमान 500 रुपये एवढी शिल्लक कायम ठेवावीच लागते. खात्यातून पैसे काढताना किमान 50 रुपये काढता येतील आणि जास्तीत जास्त कितीही रक्कम तुम्ही काढू शकता. खात्यामध्ये पैसे भरताना मात्र 10 रुपये किमान भरावे लागतील आणि जास्तीत जास्त कितीही रक्कम भरता येईल. मात्र खात्यातून पैसे काढताना किमान शिल्लक 500 रुपये ठेवून उरलेली रक्कम तुम्हाला काढता येऊ शकते. तसंच आर्थिक वर्षाच्या शेवटी म्हणजे प्रत्येक वर्षाच्या 31 मार्चच्या दिवशी जर बचत खात्यात किमान 500 रुपये शिल्लक नसतील तर 50 रुपये दंड आकारला जातो आणि खात्यात एकही रुपया शिल्लक नसेल तर खातं बंद घोषित करण्यात येतं.
खात्यात पैसे जमा करण्यासाठी रोख रक्कम, धनादेश, डिमांड ड्राफ्ट किंवा ऑनलाईन पद्धतीने पैसे भरता येतील. आता बघूया व्याजासंबंधी माहिती. पोस्ट ऑफिस बचत खात्याचा चालू व्याजदर 4% आहे. मात्र हा व्याजदर वेळोवेळी वित्त मंत्रालयाच्या सूचनेनुसार बदलू शकतो. ज्या महिन्यात बचत खात्यातील शिल्लक रक्कम 500 रुपयांपेक्षा कमी असेल त्या महिन्यात व्याज दिलं जाणार नाही. या खात्यात मिळणाऱ्या व्याजावर आयकर कलम 80 TTA अंतर्गत जास्तीत जास्त 10,000 रुपयांपर्यंत सवलत मिळू शकते. मंडळी, तुम्हाला आयकर कलम 80 TTA विषयी संपूर्ण माहिती हवी असेल तर त्याचा एक सविस्तर व्हिडिओ आम्ही याआधीच तयार केला आहे. त्याची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिली आहे. तो व्हिडिओ तुम्ही या व्हिडिओनंतर बघू शकता. निष्क्रिय खातं. ज्या खात्यामध्ये सलग 3 वर्ष कुठलाही व्यवहार केला गेला नसेल तर ते खातं निष्क्रिय मानलं जाईल. मात्र असं खातं पुन्हा सुरू करायचं असल्यास खातेदाराला एक अर्ज करावा लागेल आणि त्यासोबत पासबुक आणि लेटेस्ट KYC कागदपत्र जोडावी लागतील. नॉमिनेशन. मंडळी, आता पोस्टाचं बचत खातं सुरू करताना नॉमिनेशनसुद्धा द्यावं लागतं. नॉमिनेशन देणे म्हणजे समजा खातेदाराचा दुर्दैवाने मृत्यू झाला तर खात्यातील रक्कम कुणाला मिळेल हे ठरवणे. पोस्टाच्या बचत खात्यासाठी किमान एका व्यक्तीचं नॉमिनी म्हणून नाव देता येतं आणि जास्तीत जास्त 4 व्यक्तींचं नाव नॉमिनी म्हणून देता येतं. नॉमिनी म्हणजे खातेदाराच्या मृत्यूनंतर ज्याला खात्यातील रक्कम दिली जाते ती व्यक्ती. एकापेक्षा जास्त नॉमिनी असल्यास खातेदाराच्या मृत्यूनंतर कोणाला किती टक्के रक्कम द्यायची हे सुद्धा फॉर्ममध्ये नमूद करावं लागतं आणि त्याचप्रमाणे सर्व नॉमिनींना खातेदाराच्या मृत्यूनंतर रक्कम दिली जाते. संयुक्त खात्याच्या बाबतीत जर कुणा एका खातेदाराचा मृत्यू झाला तर त्या खात्यातील पैशावर हयात खातेदारांचा अधिकार असेल. मात्र संयुक्त खात्यातील सर्वच खातेदारांचा दुर्दैवाने मृत्यू झाल्यास खात्यातील रक्कम संबंधित नॉमिनीला दिली जाते. आता बघूया नेट बँकिंग किंवा मोबाईल बँकिंग विषयी माहिती. मंडळी, पोस्ट ऑफिस बचत खातं तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा चालवता येतं. त्यासाठी तुम्हाला खातं सुरू केल्यावर पोस्टात एक अर्ज द्यावा लागतो आणि तो अर्ज केल्यानंतर साधारणपणे 48 तासात तुम्हाला ॲक्टिवेशन कोड मिळतो. तो वापरून तुम्ही नेट बँकिंग तसंच मोबाईल बँकिंगचा वापर करू शकता. नेट बँकिंगमध्ये तुम्हाला खालीलप्रमाणे सुविधा उपलब्ध आहेत. नंबर 1, तुम्ही सर्व लिंक केलेल्या खात्यांचे व्यवहार बघू शकता. नंबर 2, खात्याचं स्टेटमेंट बघू शकता आणि त्याची प्रिंट काढू शकता किंवा डाउनलोड करू शकता. नंबर 3, आपल्या खात्यातून दुसऱ्या खात्यामध्ये पैसे पाठवू शकता. नंबर 4, तुमच्या बचत खात्याशी लिंक केलेल्या आवर्ती खात्यामध्ये, सुकन्या समृद्धी खात्यामध्ये आणि PPF खात्यामध्ये पैसे जमा करू शकता किंवा ट्रान्सफर करू शकता. तसंच नवीन मुदत ठेव खातं आणि नवीन आवर्ती ठेव खातंसुद्धा तुम्ही सुरू करू शकता. आणि चेकचं पेमेंट थांबवण्याची विनंतीसुद्धा तुम्ही ऑनलाईन किंवा मोबाईल बँकिंगद्वारे करू शकता, ज्याला चेक स्टॉप पेमेंट रिक्वेस्ट असं म्हणतात.
आता बघूया पोस्टात बचत खातं सुरू करण्यासाठी कागदपत्र कुठकुठले आवश्यक आहेत. कागदपत्रांमध्ये खातं सुरू करण्याचा फॉर्म ज्यात व्यवस्थितपणे माहिती भरलेली असावी, 2 पासपोर्ट आकाराचे फोटो, ओळखपत्र म्हणून आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना, पासपोर्ट यापैकी कुठलंही एक चालेल. पत्त्याचा पुरावा म्हणून रेशन कार्ड, पासपोर्ट किंवा वीज बिल यापैकी कुठलंही एक कागदपत्र चालेल. अल्पवयीन व्यक्तीसाठी वयाचा पुरावा म्हणून जन्मदाखला द्यावा लागेल आणि अल्पवयीन व्यक्तीचं खातं चालवणाऱ्या व्यक्तीचं म्हणजे कायदेशीर पालकांची सुद्धा वर सांगितल्याप्रमाणे सर्व कागदपत्र द्यावी लागतील आणि बरोबर 500 रुपयेसुद्धा भरावे लागतील जे खातं सुरू करताना आवश्यक असतात. तसंच आता आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे अनिवार्य झालेले आहेत, म्हणजे ही दोन्ही कागदपत्र म्हणजे ह्याची झेरॉक्स तुम्हाला द्यावीच लागते आणि ही जी आत्ता सगळी कागदपत्र सांगितली त्याचीसुद्धा तुम्हाला झेरॉक्सच द्यावी लागते. तर मंडळी, ही होती पोस्टाच्या बचत खात्याची संपूर्ण माहिती. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.